हा हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या सर्वांच्या मनातील आराध्य दैवत श्री खंडोबा महाराजांच्या पवित्र षडरात्री सुरू आहेत. त्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. खंडोबा महाराजांचं गाणं म्हटलं की अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी हे गाणं आपल्याला प्रत्येकाच्याच मुखावरच ऐकायला मिळतं. खंडोबाच्या या गाण्याचा अर्थ आपण आज बघणार आहोत. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी ह्या ओळी गाणे बनून सगळीकडे घुमत आहेत. पण या ओळी नक्की काय आहेत हे समजून घ्या. जेजुरीला गेल्यावर तळी भंडारा हा अवश्य विधी, त्याचे बोल मंत्र आहेत. दर्शन झाल्यावर कुळाचार म्हणून तळी भरली जाते. एका तबकात किंवा मोठ्या कपड्यात विड्याची पाने, खोबरं, लाह्या, सुपाऱ्या, दक्षिणा, भंडारा इत्यादी घेऊन त्याला विषम संख्येतील पुरुष हाताने उचलून सतत वर खाली करतात. ही कृती सदानंदाचा येळकोट म्हणत केली जाते. येळकोट हा कानडी शब्द आहे. कानडीमध्ये येळू म्हणे येळू म्हणजे सात आणि कोट म्हणजे कोटी. खंडेरायासोबत आणि मणिमल्लाशी युद्ध करताना सात कोटी सैन्य होते असा त्याचा अर्थ आहे. सदानंद हे खंडेरायाचेच एक नाव आहे. या सात कोटी सैन्यांवरून सदानंदाचा येळकोट हा गजर रूढ झाला आहे. हे झालं तळी भंडाराविषयी. आता खंडोबाविषयी थोडेसे. खंडोबा हे भगवान परमशिवाचेच स्वरूप आहे. मार्तंड भैरव असेही म्हटले जाते. खंडोबा हा मूळ कन्नड प्रांतातला वीरशैव पंथातील दैवत आहे. कानडीत खंडोबाला मैलार किंवा मैलारलिंग संबोधले जाते. याचा सासर नेवासा गावचा आहे. लग्न ठरलेलं असताना सुद्धा खंडेरायाने स्वतःच्या होणाऱ्या पत्नीला पळवले आणि तिच्याशी गांधर्व पद्धतीने विवाह केला. पुढे शिकारीला गेल्यावर देव खंडोबा धनगरांच्या वस्तीत आले. तिथे त्यांचा प्रेम बानूशी जडले. तिच्याशी लग्न करून खंडेराय जेजुरीला आले. पण म्हाळसाबाईला हे लग्न मान्य नव्हते. त्यांच्यात भांडण सुरू झाले. खंडोबा त्या दोघींचे भांडण बघून हसू लागतात. या प्रसंगाला अनुसरून बरीच लोक लोकगीते आणि जागरणगीते लिहिली गेली आहेत. पुढे बानाईची स्वतंत्र व्यवस्था खंडेराय जेजुरी गडावर लावून देतात. अधूनमधून भेटीला सुद्धा जातात. खंडोबाची राजधानी म्हणजे आत्ताची जेजुरी नगरी. खंडेरायाला बेलदवना आणि भंडारा खोबरे व्हायची पद्धत आहे. दवना ही एक सुगंध वनस्पती आहे. खंडोबाला वाहिलेला बेलभंडारा हा अतिशय पवित्र मानला जातो. खंडोबाने जेव्हा मणिमल्लाचा पराभव केला तेव्हा मणिमल्ल दैत्य खंडोबाला शरण आले. मणीच्या मस्तकावर खंडेरायाचा पाय होता. त्याने विनंती केली की मला तुझा वाहन होऊ दे आणि मल्लाने विनवणी केली तुझ्या नावाआधी माझं नाव लागू दे. त्यामुळे अश्वरूपी मणी खंडोबाचे वाहन झाला आणि मल्लासुराला खंडोबाने हरवले म्हणून तो मल्हारी ठरला.
खंडेरायाची मूर्ती जर तुम्ही नीट पाहिली तर काळभैरवांच्या मूर्तीशी साम्य आढळते. फक्त शस्त्रांचा क्रम बदलला की दैवत वेगळं ठरतंय. म्हणजे हे दोन्ही अवतार एकच आहेत. पण कालभैरव हा ब्रह्मचारी दाखवला गेला आहे. ज्योतिबाची मूर्ती उभी आहे ती खंडोबाची मूर्ती बैठी आहे. ज्योतिबाला गुलाल खोबरं तर खंडोबाला भंडारा खोबरं वाहिलं जातात. कोकणात रवळनाथ तर घाटावर खंडेराय, कोल्हापुरात ज्योतिबा असा भोळा शंकर आहे. खंडोबा हा कडक शिस्तीचा आहे. एक सेना प्रमुख म्हणून शिस्तप्रिय असणे रास्तच आहे. ह्या खंडोबाची काही स्थाने जागृत मानली गेली आहेत. त्यात मणिचूळ पर्वत म्हणजे आत्ताचे जेजुरी, पाली पेंबर, नेवासा पारनेर म्हणजे मंगसुळी. खंडोबा हा सैन्याचा अधिपती असल्यामुळे युद्धकाळात रात्रीचे जागे राहणे खूप महत्त्वाचे होते. त्यासाठी रणवाद्य वाजवून रात्र जागृत ठेवली जायची. त्यातच जागरण गोंधळ ह्या लोककलेचा उगम झाला. सेनापती खंडोबाला त्यामुळे जागरण अतिशय प्रिय आहे. लग्न झालेली नवीन जोडपेसुद्धा खंडोबाला गोंधळ घालतात आणि दर्शनासाठी जातात. त्यांची कृपा प्राप्त करतात. ह्या प्रसंगी कडी लंगर तोडायची प्रथा आहे. कडी लंगर म्हणजे एक लोखंडी साखळी असते, ती गोंधळाच्या पूजेच्या ठिकाणी ठेवली जाते आणि गोंधळ समाप्तीच्या वेळी तोडली जाते. मल्हारी मार्तंडाला बोलीभाषेत खंडोबा म्हणतात, कारण ह्याच्या हातात कायम खंड म्हणजे खडग, तलवार आहे. खंड धारण करणारा म्हणून खंडोबा. आजची खंडोबा षडरात्र उत्सवाची दिव्य माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. अशाच भक्तिपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओंसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कॉमेंटही करा, कारण तुमच्या कॉमेंटच मला प्रेरणा देतात. पुढच्या व्हिडिओमध्ये विशेष म्हणजे षडरात्र उत्सवातील आणखी महत्त्वाचा अध्याय लवकरच येतोय. तोपर्यंत सगळ्यांना जय मल्हार.